नमस्कार, कशा आहात तुम्ही? आणि मी बरी आहे बरं, पण तुम्ही काही लोकांनी मला जरा टेन्शन दिले, म्हणजे मृदुला आजी कुठं गेली, मृदुला आजी कुठं गेली. तर मी तुम्हाला सांगितलं आहे मृदुला आजी आहे, व्यवस्थित आहे आणि तिला जायचं होतं, ती गेलेली आहे, तिला जबरदस्ती केलेली नाही आहे. तुम्हाला जर कोणाला पत्ता पाहिजे असेल आपल्या मृदुला आजीचा तर मी घरी या, मला आश्रमात या, भेटा, माझा मोबाईल नंबर आहे, माझ्याशी बोला, विचारा. पण मी तिला काहीतरी वेगळं वागणूक देत होते आणि तिला वेगळंच काहीतरी करत होते असं काही नव्हतं. तुम्ही इथं या, आजींबरोबर 2-3 दिवस राहा, त्यांची सेवा करा, त्यांच्याकडून जरा माहिती काढा की ज्योतिताई काय करतात, कसं करतात, मग समोर अशा बोलतात तर मागं किती बोलत असतील, काय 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 बोलतायत, मग यूट्यूबचं पेमेंट एवढं येत असेल ह्यांना, मग हे काय करतात, आजी लोकं दाखवून यूट्यूबचं पेमेंट कमवतात, गाडी लपवली. अहो ते गाडी आपली नाहीच आहे, कोण केले कमेंट मला नाही माहिती, पण ते गाडी आपली नाही आहे हो, ते गाडी आपल्याला वापरायला दिलेली आहे थोडे दिवस किंवा कायमची देऊ शकतात ते आपल्याला, जवळ त्यांच्याकडून येत नाही की ते तुम्हाला दिले आम्ही आणि त्याचं काही आपल्याला द्यायचं आहे का नाही ते पण अजून ठरलं नाही आहे. तर तुम्ही गाडीची पण थोडीशी चौकशी करा, गाडीचे कागदपत्र कुणा आम्ही तुम्हाला दाखवतो, या बघा की गाडी कुणाची आहे काय आहे, ऑनलाईन सगळं दिसतं तुम्हाला सांगते मी. माझं सगळं चेक करा, यूट्यूबचं पेमेंट इवन चेक करा. तुम्हाला कुणाला जर वाटत असेल की ह्या बाईची चौकशी झाली पाहिजे, हिचं सगळं विचारलं पाहिजे, कुठल्या कुठल्या बँकेत आमचे अकाउंट भरलेले आहेत का बघा, विचारा, या चौकशी करा. अहो आता सगळी माहिती पडती हो. ह्या शोधवर शोध मोहीम तुम्ही चालू केलेली आहे ना, हे मला काही असं थोडंसं कसं तरी वाटलंय, पण हसायला पण येतं, कारण माझ्याकडे कोणी बघितलं नाही ह्या 8 वर्षात की ही ज्योतीने काय केलंय आयुष्यामध्ये, कसं इथपर्यंत आले, याचा कुणी शोध नाही घेतला. पण मला बरेचसे असे लोक कालपासून दिसली की ह्या शोध मोहीम चालू केलेली आहे शोधवर, आणि मला हसायला येते खरं तर की तुम्ही बऱ्याचशा गोष्टी लपवता म्हणून. तर ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल तर काही हरकत नाही आहे, कारण प्रत्येकाचं एक मत आहे आणि त्यांनी ते मत मांडलेलं आहे, तर त्यांच्या मताला मी दाद देते, कारण असं बी पाहिजे ना लोक समाजामध्ये. सगळेच चांगले लोक भेटली तर मला वाईट कधी शिकायला भेटणार. आणि यूट्यूबचं पेमेंट किती येते ताई, लाखो येत असेल. तर ज्यांना लाखो सबस्क्रायबर आहेत ना आणि ज्यांना लाखो काय काय असतं ना, मी एवढी शिकलेली पण नाही आहे खरं सांगते, आणि त्यांना विचारा ना जरा, तुम्ही चौकशी करा ना की म्हणायचं एवढे एवढे व्ह्युअर्स असतील काय असतील तर ह्याचं पेमेंट किती येतं हो, आम्हाला सांगा. आम्ही एका शोध वृद्धाश्रमावर मोहीम चालू केलेली आहे यूट्यूबच्या पेमेंटची किंवा काही गोष्टी लपवत आहेत ते. तुम्हाला हे नाही दिसलं का की 8 वर्षे एका मोडक्या स्कूटीवर ज्योतिताईंनी काम केलं ह्या समाजासाठी? काहीच नाही दिसलं ना कधी? फक्त दारात जुनी सेकंड हँड गाडी कोणीतरी दिली आहे ती पण ते लगेच डोळ्यात टोचली ना तुमच्या, ही गाडीत बसायला लागली का म्हणून. मला नाही हो, मी सगळ्यातून परे झालेली आहे. मी आजही रस्त्यावर फिरते, आणि मला काही असं दुसरा आता माझा कुठं संसार वगैरे काही नाही हो. मी सगळं जीवन आणि माझा संसार मी मी संस्थेला देऊन टाकलेला आहे. माझ्या घरात माझ्या आईवडिलांनी दिलेली भांडी आहेत का बघा, माझ्या आजी लोकांकडे आहेत. माझा संसार सगळा सगळं वापरतात. आत्ता हो कुठंतरी 2 वर्षात कुठंतरी कोणी जेवणाची ताटं देते, कोणी काय देते, पण माझ्या संसारातली आहे ना सगळी भांडी पण सगळं मी मी स्वतःला वाहून दिलं. विचार करा बरं तुम्ही. तुम्ही सांगताय की लाखो पेमेंट येतं आणि हिला 50,000 का 60,000. अहो 1 लाख 2 लाख झाल्यावर तुम्ही जगू देचाल का नाही मला? मी जगू शकेल का नाही? तुम्ही जगू देचाल ना मला? मला हे काम खूप पुढे घेऊन जायचंय, मी करेल ना? तुम्ही काय असं जाळं तयार करताय का की हिला आता आपल्याला कुठंतरी थांबवायचंय? पण खरं सांगू का, जवळ इथून जीव नाही ना निघत तवर थांबणार नाही कधी मी. आणि तुम्हाला वाटत असेल की हे लपवती ते लपवती, आणि मृदुला आजीला तुम्हाला भेटायचं आहे ना तर खरंच माझ्याकडे आहे, मी तुम्हाला स्वतः घेऊन जाते, स्वतः घेऊन जाते. ते इतक्या खुश आहेत ना, इतक्या चांगले आहेत ना, आणि मीही चांगली आहे. मृदुला आजीला ना काही हे आहे ना, मला काय नाही आहे, मग तुम्हाला काय झाले? आणि कधी हो वागणूक तिला वाईट दिली मी? हां, काय बघता तुम्ही, काय शोधता माझ्या त्या व्हिडिओमध्ये? शोध लावता का तुम्ही की कुणासोबत काय करते, कुणासोबत काय करते, तुम्हाला ज्यांना कुणाला बोलायचं आहे ना त्यांनी समोर या, माझ्या आश्रमात 2-3 दिवस राहा, इथं सेवा करा, इथं त्यांना विचारा, त्यांचे इंटरव्ह्यू घ्या माझ्या आजी लोकांचे की इथं ताई तुम्हाला कशी सांभाळते म्हणून. मी सांगते ना तुम्हाला, मी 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 फक्त व्हिडिओमध्ये बोलते ना, तर माझ्या आजी लोकांसोबत तुम्ही बोला. तुम्हाला मी अधिकार दिलाय, तुम्ही समाज आहात. समाज खूप मोठा आहे आपला. ह्याच समाजातल्या लोकांनी ज्ञानेश्वर माऊलींना त्रास दिलेला आहे, साईबाबांना त्रास दिलेला आहे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, किती लोकांना ह्या आपल्या समाजातल्या चांगल्या चांगल्या लोकांनी काय काय केलेलं आहे. हे आदर्श आमचे आहेत, आम्ही त्यांच्याकडे बघून मी काम करते. ज्या लोकांनी इतका त्रास काढून ह्या समाजासाठी कार्य केलं, तर माझ्यासारख्या माझ्या पाठीमागं कुणाचाही हात नाही आहे, मला कुणाचीही एवढी पावर काय म्हणतात ते नाही आहे बाबा माझ्याकडं. मी एकटी आहे, माझी 2 मुलं घेऊन. मी भगवंताच्या भरवशावर आहे, मी त्याच्यावर. मी एकटी आहे, माझी आजी लोक आहेत, माझी 2 मुलं आहेत, आणि मी भगवंताला आवाज देते, मी त्याला हाक मारते, तू आहेस ना, खरं खोटं तुझ्यापाशी सगळं काही उलगडा होतो. आणि काय अजून काय बोलतात ते, नियती कुठं गेली? जावा ना केसनंद पोलीस स्टेशनला जाऊन बघा ना, तिथं विचारा ना.
कधी ज्योतिताई आंधळे कामं नाही करत, तिचेच कामं निखळ आहेत, स्वच्छ पाण्यासारखे. आणि तुम्हाला माझे अकाउंट पण चेक करायचे असतील ना तर या ना, आपण बसून बोलू. तुम्हाला माझ्या मुलांचे अकाउंट चेक करा, माझे करा, माझं सगळं चेक करा ना तुम्ही. तुम्ही आता एवढा अधिकार जर घेतलाय तुम्ही सगळं बोलण्याचा, तर या संस्थेचा सगळा अधिकार तुम्हाला देऊन. आणि असं एक सांगते, अजून कोणी संस्था चालवणार असेल तर तुमच्यातलंच एक संस्था चालवा, मला काही फरक पडत नाही. मला बरेचसे लोक त्रास देतात. मी जर ते व्हिडिओमध्ये सांगितलं ना तर उगाचच वाटेल काहीतरी सांगत बसते आम्हाला. सगळेच त्रास देतात मला. आज माझं भाड्याचं घर आहे, आजूबाजूला आम्ही राहतो. म्हणजे काही व्हिडिओ आहेत माझ्याकडे, मला लोकांनी काय काय बोललेले आहेत ते मी जर पब्लिक समोर आणलं ना तर ते कळेल की तुम्हाला ही काय चाललंय आणि ही बाई कशी जगते आणि कशी म्हातारी माणसं घेऊन राहते. ते नाही काय तुम्हाला घेणं देणं, कशाला तुम्हाला घेणं देणं. ही काय करते, आजी लोक सोबत कशी बोलते, काय करते, हिचं यूट्यूबचं पेमेंट किती येतं, ही गाडी लपवती, ही घोडी लपवती, ही अशी करती, ही तशी करती. हं, आजोबांचं, आजोबा चांगले आहेत, व्यवस्थित आहेत, गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे, तुम्हाला रोज व्हिडिओ काढू देतात तिथं जाऊन. डॉक्टरांना फोन असतो माझा, हं, की सर आमचे आजोबा कसे आहेत, प्लास्टर काढलं का, मग आपण त्यांना अजून दुसरीकडे ॲडमिट करू, व्यवस्थित करू, घेऊन येऊ. माहिती काय असतं तुम्हाला? माझा मुलगा आणि मी रोहित, आम्ही रात्रीच्या 4-4 वाजेपर्यंत त्या ससूनमध्ये असतो आजी लोकांना घेऊन. तेव्हा कुठं जाता तुम्ही? एखादी आजी वारली तर आम्ही शेवटपर्यंत तिथं करून येतो. कुठं जातात तुम्ही? हां, आणि एक तुम्हाला सांगायचं मला, मी काही लपवलेलं नाही आहे कधी. मी 10 वेळेस सांगते की मृदुला आजी व्हिडिओमध्ये सांगितलं की मृदुला आजी एका चांगल्या ठिकाणी गेलेली आहे, ती पहिलं तिकडं राहिलेली आहे, तिचं व्यवस्थित आहे तिकडं, ती आनंदी आहे, मी आनंदी आहे. तुम्ही का दुःखी आहात? काय दुःख झालं आहे तुम्हाला एवढं? आम्हाला असं केलं, अक्काला तसं केलं, फलाण्याला तसं केलं. या ना इकडं, राहा ना 4 दिवस, आजी लोकांमध्ये वेळ घालवा ना. नाही तुमच्याकडे वेळ कुठला? आता तर मला हसायला येतं बाबा, आम्हाला वेळ नाही आहे, आम्हाला बोलायला वेळ आहे. कीबोर्डवरती बसून, मोबाईलवरती बसून आम्ही पटकन कमेंट करून सोडून मोकळं होतो, कारण आम्हाला काही करताच येत नाही ना, आम्ही काही करत पण नाही. आम्ही लोकांना नाव ठेवणं शोधतो आम्ही व्हिडिओ, आणि ते शोधून त्या व्हिडिओवरती कमेंट करून लोकांना डायवर्ट करतो. पण मी त्याच्यातली नाही आहे. मी आज खरं तर म्हणले होते कुंभार मॅडम वगैरे कुणालाच नाही भेटवायचं, फक्त मंदाई माझ्यापाशी बसलेली आहे आणि मंदाई नेहमी इकडेच बसलेली असते. आणि कुंभार मॅडम वगैरे आलेले आहेत, मंगलमावशी काहीतरी करत होत्या. या ना इकडं या, वत्सला आजी वगैरे.
तर आता काय म्हणतील अजून, हे हिनच बोलवलं असेल ह्यांना.
हा हा, आम्हीच येतो पाहायला व्हिडिओ.
<laughs> हा का?
हां, आमचा निघतो का नाही व्हिडिओ पाहायचा.
बस इकडं बस. हा, मंगल मावशीचा निघतो का नाही व्हिडिओ पाहायसाठी इथे.
मी प्रत्येक
अगं तू काल काय विचारलं माहितीये का? आता तू आयनास बकेट घेऊन आली तू खाली. आता काल काय विचारलं, आणि बघा तिकडं बकेट आहे, पुरावा पण देते, तिथं बकेट आहे. आणि मंगलमावशीने काहीतरी कपडे वाळू घातलेत आणि मंगलमावशी जात होती, बघत होती, म्हणून मी बोलवले. कारण आता तुम्हाला मला सगळं डिटेल द्यावं लागणार आहे, सगळं डिटेल.
धक्का नाही केस.
ते सांगतायत की मी तुम्हाला रागराग करते.
हम्म.
किती वर्ष झालंय तू इकडं?
अरे मी 7 आता 8 सुरू झालं.
8 वर्ष.
हां,
तू कशी होती आलं तवा?
आली तर मी एकदम खल्लास होण्यासारखे होते. इतकं माझं येरवड्यातलं औषधं गोळ्या बंद एकदम 100% झाले.
तर काय सांगतात लोक माहितीये का, म्हणे हे आजी लोकांना त्रास देतात.
हे लोकांचं कधी मनावर घेऊ.
लोकांचं कधीही मनावर घेऊ नका. आणि ही यांची मला शिकवण आहे. आणि हे माझ्या मोठी, खूप मोठी जगातली ताकद आहे. एक किती तुमच्या मागं ताकद असेल मला नाही माहिती, माझ्या पाठीमागे ह्यांची ताकद आहे. आणि ह्या ताकदीच्या मागे ना परमेश्वर झुकलेला आहे, भगवंत झुकलेला आहे. आणि भगवंताला असेल शरण यावं लागतं माता माऊल्यांच्या समोर. तर तुम्ही जर इकडं काय बोलत असाल ना तर दहा-दहा विचार करा की आपण कुणाविषयी काय बोलतोय.
चार येणारे, चार जाणारे आणि सांगणारे पण.
हां हां, आता मृदुला आजीला म्हणे
फक्त आपण मनाचं ऐकायचं आणि पुढे चालायचं.
पुढं चालायचं. बघा, ऐका, शिका त्यांच्याकडून. आणि म्हणे मृदुला आजीला मी चांगली वागणूक देत नव्हते.
नाही नाही, ती किती जरी म्हण तरी ऐकतच, माझं नाही ऐकत तर कुणाचं नाही ऐकत ते. ती गणागण हे करते.
तिचं कसं होतं, तिला जायचं होतं. काय वचल आजी कुंभार, तुला किती वर्ष झालं येऊन इकडं?
हां, तिला जायचं होतं.
मला 7 वर्ष झालं.
कधी त्रास आहे आमचा?
नाही, त्रास नाही, काय नाही, व्यवस्थित आहे.
म्हणे मी तुम्हाला म्हणे पाठीमागं लय काय काय करत असेल म्हणे.
नाही, पाठीमाग काय नाही करत.
हा हा, अजिबात ही सोडूनच द्या विचार त्यांनी.
पाठीमाग काय करून उपयोग नाही. व्यवस्थितच वागवतात, व्यवस्थित चालले आमचं.
काय करायचं कुंभार, लोक मला आता, लोकांनी आता मला त्रास द्यायचं सुरू केले.
अहो का.
पण लोकांना माहितीये का, 7 वर्षाखाली मी जेव्हा रस्त्यावर भीक मागत होते, तू होती ना माझ्या बरोबर, होती ना मंगलमावशी?
हा, होते ना. मग.
हां
काय केलं आपण, कसं जगलोय?
मग
हां,
हा,
बी आम्ही कसं काढते आमच्या आम्हालाच माहिती, कोणाला सांगून फायदा नाही. ते मॅडमला बी माहिती ना आम्हाला बी माहिती.
फायदा सांगून हे होत नाही, सांगून फायदा.
आम्ही होतो ना दोघे जण.
काय म्हणतात आता, गाडी आली म्हणे, मोठी लट लपवली म्हणे, पैसा आला.
काय गाडी काय ह्याची आहे का?
नाही हो का, म्हणणारे तोंड आपल्याला तोंडाला हात लावता येत नाही, त्यांना देखवत नाही.
हां,
तुमचं चांगलं चाललं ना त्यांना देखवत नाही. असं आहे. त्यांना वाटते यांचं चांगलं चाललं हे मागे, असं नाही करायचं. आपण आपली हिंमत बांधायची, पुढे जायचं. त्यांच्या शब्दाला मानच द्यायचं नाही, त्यांचं नाही ऐकायचं. आपण आपलं करून दाखवायचं मॅडम, दुसऱ्याचं ऐकायचं नाही.
आम्ही आहे पाठीची, अजिबात नाही ऐकायचं कोणाचं. कोणी काय का सांगा ना, त्यांच्या तोंडा पालते क्षेत्र का पडना, पण आपलं काम आपणच करायचं, दुसऱ्याच्या हमटीवर जायचंच नाही. दुसरं काय का बोला ना, पण आपण आपलंच काम करून दाखवायचं, एवढीच माझी इच्छा आहे. त्यांना देखवत नसलं नको देखू दे, पण आपण आपला पायगुण, आपलं नशीब मोठे आहे म्हणून आपण आपलं इथपर्यंत आलो.
पण ते नाही बघत ना लोक, म्हणतात तुम्ही खूप पैसे कमवते म्हणे मी.
पैसे कमवू आम्ही आमच्या नशिबाने कमवू, पण तुमच्याने नाही कमीच म्हणा, आमचं नशीब मोठं म्हणायचं. पण त्यांच्या तोंडाला हात नाही देत आहेत, त्यांना देखवत नाही मॅडम. हा, देखवत नाही बघा.
पण त्यांना माहित आहे का किती त्रास आहे आपल्याला अजूनही?
मग आपलं तरच ते दिसत नाही ना.
आज आम्ही
बोलणं सोपं, करणं अवघड आहे त्यांना, अवघडच पडतं ना.
आज आपण पत्रवाळीवर जेवतो, पाणी नाही आपल्याला, हे माहित आहे का लोकांना?
मग मग ते माहिती आहे का त्यांना? अजिबात नाही. सगळं माहिती, पण ते मत काढायच्यात मॅडम. आपण आपलं मत नाही द्यायचं, त्यांचं मत काढून घ्यायचं, आपलं मत कधी द्यायचं नाही त्यांना. हा, आज हुशार पाक माणसं असतात.
हा, ही खरी कहाणी, ही खरी कहाणी.
हा, आपलं मत काढून घ्यायचं, आपलं मत द्यायचं नाही, त्यांचं काढायचं, पण आपलं मत द्यायचं नाही त्यांना. आपलं काय दाखवायचं नाही.
दाखवायचं म्हणजे काय आहे आपल्याकडे सांग बरं तू.
नाही नाही, पण मग त्यांना कसं वाटतं, ही पुढे चालली, ही मत काढून घे, हे कसं वागते बघू, ही काय म्हणती काय नाही, असे मत काढतात मॅडम. अहो मी खरं सांगते.
पण कुंभार खरंच खूप त्रास होतोय कालपासून. हे लोक काय ऐक ना, पण त्यांना माहित आहे का ताई एवढे 15-20 लोक सांभाळते, तिचे 2 मुलं आहेत, तिच्या मागं कोणी गडी माणूस नाहीये, तिला
मग तरच मत काढून घेतात आपलं. हां, मग मग एकटी बाई करून दाखवते ना, मग त्यांना काय का आकली नाही. हा, देखवत नाही ते. तुमचं मत कधी देऊ नका मॅडम तुम्ही त्यांना, त्यांचं मत काढायचं, आपलं मत सांगायचंच नाही. हा, तेवढ्या पुरतं दोन शब्द बोलायचं ना, आपलं गप्प बसायचं, काय मत देऊ नका.
वत्सला आजी हा ना म्हणे पाडगावकरला व्यवस्थित सांभाळत नाही. 3 वर्ष होती का नाही आपल्याकडे
व ती व्यवस्थित सांभाळ, कोण नाही म्हणतं. आमचं आणि तिचं एकच सांभाळलं ना, एकाला एकाला एक नव्हतं, सगळ्यांना सारखंच सांभाळ. हा, पाडळकरणीला काय व्यवस्थित सांभाळ. हा,
वत्सला आजी, असं कधी तुम्हाला ह्या 3, तुम्हाला आता किती वर्ष झालं?
पाडगाव 4 वर्ष झाली मला.
4 वर्ष झालं. तुम्हाला कधी वाटलं मॅडमने आपल्याला काही त्रास दिलाय किंवा मॅडमने कधी तुम्हाला मंगलमावशीला चांगलं बघितलंय, कुंभारला चांगलं बघितलंय, तुम्हाला वाईट बघितलंय?
नाही, कधीच नाही असं. पण पाडवळकरला जायचं होतं.
ते माहितीच नाही ना लोकांना की तिला जायचं.
हा, तिला
त्यांना जायचं होतं, ते गेले.
जायचंच होते आल्यापासून
आम्हाला जायचं नव्हतं ना, तर
ती कायम
म्हणत होते
नाही गेलो आम्ही.
जायची म्हणायची, मला जायची जायची, मग तिच्या खुशीने गेली, आम्ही नाही लावली.
माझा भाऊ आला, बहीण आले, तरी पण मी गेले. कारण आम्ही 4-4 वर्ष राहतो, आम्हाला काहीच त्रास नाही.
ती तिच्या तोंडाने गेली म्हणा खुशी, आम्ही नाही लावली, आणि तिचं बी चांगलं
ते आल्यापासून.
आणि आमचा 1 रुपया बी किफायत नाही कोणाला.
होतं.
असे वाटवरच्या आणलेल्या एवढं घरच्या वाणी कुणी सांभाळलेलं नाही, हाकलून दिले.
पण लय
एवढं चांगले सांभाळतात म्हणून आम्ही तिथलं हालत नाही. मॅडम, तुम्हाला बोलताना त्यांना काय वाटलं नाही का?
नाही म्हणतात, नाही नाही म्हणे.
काहीतरी करतात, म्हणजे पैसा कमवते, गाड्या घोड्या सगळं आहे.
हे?
आम्ही
हा, गाड्या घोड्या
हा,
गाड्या बिड्या आमच्या नशिबाने म्हणा, नशीब लागते त्यांना.
काही अजिबात नाही.
हं?
तुम्हाला म्हणा तुमचं नशीब होईल ना, तुम्ही कशाला हे करता म्हणा.
आता काय म्हणतील माहितीये का, ही बोलायला लावलं असेल आजी लोकांना.
नाही नाही, कधीच नाही.
आज लोकांना बोलायला नाही लावलं म्हणा.
आम्ही काय बारीक आहे का?
हा,
आता
आमची
आता हे जरी तुम्ही बोललात ना तर काय म्हणतील माहितीये का, हा हिनच बोलायला लावलं असेल ह्या आजी लोकांना.
कधीच नाही होणार असं. आम्हाला बोलायला लावायला
तसं होतच नाही.
अहो मला ना कुठल्या कुठं एक माणूस साता समुद्रापलीकडून लिहून पाठवतोय, म्हणे त्यांना वेगळी वागणूक देत होते, व्हॅलेंटाईन डे होता आणि अमकाच होता आणि तमकाच होता, मृदुला आजीला
आम्ही बारीक आहे का आता? हा. अहो तिला त्यांना वेगळी वागणूक नाही, तिला स्वतः जायचं होतं आणि ती गेले निघून. तू जा बाय म्हणलं आम्ही, आम्हाला नाही जायचं इथून,
ती आल्यापासनं म्हणत होती मला
तिच्या खुशीने गेली, आम्ही नाही
आम्हाला
जायचं जायचं.
लावली म्हणा,
हालायचंच नाही. त्यांच्या खुशीने ती गेली बघा. लई दिवस आम्हाला सारखीच म्हणायची मला जायचं तिकडंच बरं
खुशीने गेली.
म्हणे तिला वेगळी वागणूक देत होते, लय शांत होती ती, वेगळं
वाटतं.
ती राहतच
हा वेगळी वागणी,
शांती होती, काय शांती होती
नव्हती इथं,
वेगळी काय चालेल सगळ्यांना काय
तिला.
अजिबात राहत नव्हती ती, आपल्यासारखी राहतच नव्हती.
तिला नेऊन दाखव बघायला पाहिजे होतं 8 दिवस सांभाळून ती कशी राहत होती ती आम्हाला माहिती आहे. आणि आम्ही कसं राहतोय ते आम्हाला पण नेऊन बघा म्हण.
आप त्यात मॅडम याचा विचारच करायचा नाही.
हाय का तुम्हाला सांभाळायची ताकद 8 दिवस?
ते किती बोलू दे, किती काय करू दे, पण आपला गाडा आपणच चालवायचा, मागं सारायचं नाही. मी तुम्हाला सांगते. हा
तुम्ही आहात ना माझ्या बरोबर सगळे?
हो खरं बोलते मॅडम, मी खोटं नाही सांगत तुम्हाला.
मग आपला गाडा आपणच चालवायचा.
वत्सल मावशी खरं सांगू का, खूप त्रास झाला मला माझ्या ह्या काही गोष्टी लोकांनी असं एवढे लोक म्हणजे त्यांना असं जोक वाटतं
काय त्रास घेऊ नका करून. जोग वाटायला वाटतंय
की काहीतरी करते.
काहीतरी करते म्हणजे त्यांना बोलायला काहीतरी वाटलं पाहिजे, मनाची नाही थोडी.
एकटी बाई वाटत करते, कसं सांभाळते.
आज एकटी बाई एवढं चालवते
नाही त्यांना
आमचं एक रुपये
आणि कसं कसं
ते नाही त्यांना बघायचं.
ते नाही बघायचं, पण फालतू कसं बघायचं. आता त्या बाईला जायचं होतं ती गेली बघा, म्हणून मी खोटं नाही सांगत.
हा माहिती आपल्याला सगळ्याला माहिती.
आणि आम्ही नाही गेलेलो, आम्हाला घरचे आले न्यायला, माझा भाऊ बहीण आली न्यायला तरी मी गेले नाही.
लेक जावं तरी
मी तर जावं म्हणलं होतं का नाही तुम्हाला,
मला जा म्हणलं तरी पण आम्हाला नाही ना जायचं मॅडम. आम्हाला घरच्यांनी हाकाललं. आज 4-4 वर्ष सांभाळलं, विचार करायचा हा कुणी 8 दिवस सांभाळन का?
रडायचं नाही.
त्यांना कोणी बोलतात ना त्यांना म्हणा न्या आम्हाला 8-8 दिवस बघू सांभाळायची ताकद आहे का त्यांनी.
जाऊ द्या चला. आमच्या कुंभार मॅडम मंगलमावशी वत्सलाजी खूप तापल्या होत्या आणि त्यांच्याकडून जर काही वाईट वक्त बोलणं निघालं असेल.
पण असं बोलणं कशाला असावं, असं बोलणं कशाला असावं?
हा अगं हे जग आहे, अधिकार दिलाय
अधिकार कोणताही नाही बाबा.
तुला, काही म्हणू शकतात, मला काही म्हणू शकतात,
हां, मला
मग तो अधिकार त्यांचा हिसकावायचा नसतो.
एक दिवस सांभाळ आम्हाला सांभाळ बघ एक दिवस
हा नाही नेतील ना बाई, सांभाळतील ना.
नाही सांभाळत कोण,
सांभाळत कोणी
घरचे सांभाळत नाही
हा
अजिबात
कोणी कोणाचा 2 दिवस सांभाळत नाही मॅडम, हे देणार द्या
नाही. हां, कोणी नाही सांभाळत.
नाही आता जाऊ द्या, आता खूप झाले, आपण खूप बोलले त्यांना, कारण आपण मीच पण सांगितले त्यांना आणि बोलत राहावा म्हणा तुम्ही सगळेजण असंच आम्हाला, आम्ही असंच मागं जाऊ किंवा पुढं जाऊ, आहे का ना?
कोण कोणाचं नाही. मागं तर नाही जाणार, आम्ही पुढेच जाणार, मागं सरणार नाही.